झाले असेल आता चांगली खुश झाला असेल तुझ्या मनासारखं.
म्हणा.
सगळ्या ताईनं देखील कमेंट केल्या, माणूस काही सतरा बारा जात नसतो, एवढा लांब गेलाय मग दादा म्हणजे राहू दे की त्याला सुखाने एक दिवस, पण तुला दम निघाला नाही. मला जायलाच तिथं सहा वाजल्या. सगळा व्हिडिओ आहे माझ्याकडं, मी किती वाजता पोहोचलो काय नाही. हा, आणि लगेच मागं लागती काय यान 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 काय तुझ्या काय. आता मी बोललो पण असतो, जाऊ दे. इथल्या इथं पा तुझ्या आई बापाच्या घरी गेली, जाताना अशी पाटा सकाळी निघती, चारला उठून स्वयंपाक करते, तिकडं जायचं म्हणलं की आनंदात, आणि तिकडून परत यायचं म्हणलं मुद्दाम माझं इथंच दुखतंय, माझं तिथंच दुखतंय. त्याच्या आईला म्हणणार चल मग मी बाथरूमला जाऊन येऊ, हेन तेन तेन तेन. वेळ कसा वाया घालवायचा तिथं तेवढा बघणार, अजून जास्त वेळ तिथं कसं थांबाय भेटल ते बघणार. आणि तुला मी तेवढ्या लांब माझ्या बहिणीकडे गेलो ते तुला दम निघत नव्हता.
परवा दिवशी नाही गेलता का ते?
परवा दिवशी काय तुला आता बोललो पण मरशील तू.
हा, मलशी.
व्हिडिओत क- सगळा रेकॉर्ड आहे. मी कधी गेलोय लातूरला, कधी गेलोय मी
लातूर ना, लातूरला पण नाही त्या याला सरमकुंडी.
सरमकुंडीला.
हा,
मग सरमकुंडीला तिथं आमची गाठ भेट काय दोन तीन तास बसलेलो काय आम्ही.
दोन तीन.
हा, तिथं उभा उभा आम्ही बोललो का नाही बोललो. पुन्हा पाहुण्याने म्हणलेलं, ताईच्या जावाईनं म्हणलं की मामा या या या, त्यांचं ते काम होतं एक, मग ते कामासाठी गेलेलो ना मी. मग जर गेलोच मी तिथं सहाला. पुन्हा लगेच ताईनं म्हणलं तू दुपारपासून तसाच उपाशी आहे. लगेच मला जायच्या आधी तिनं स्वयंपाक केलेला, मला सातला तर जेवाय पण त्यांनी घातलं जेवून घे म्हणून. साडेसहा पावणे सातलाच खा केला असेल जेवण. पुन्हा तिकडं भाचीच्या घरी गेलो, तिथं बसलो थोडा वेळ. कसा आमचा एक तास दोन तास गेला तिथं बोलत बोलत, ते पण नाही समजलं. एकतर लय दिवसातनं गेलेलो मी. आणि मग तिथं तिथून उठलोय बेडवर जाऊपर्यंत तर झोपलोच मी डायरेक्ट, सगळेच झोपले. आणि सकाळी उठलोय तवर असे फोन असे फोन, ही बोलती हा बोलतोय, आर्यन बाबा लाईननेच काय कुठं काय पळून जात होतो काही मी. हा, त्रिशानं पण फोन केलेला, ती तर काय दुसरं नाही बोलली, पप्पा जामून आणा. आणलं पण. आणि एवढा खायला मी आता कधी पण तुम्ही व्हिडिओत बघताय, मी त्यांच्यासाठी काय ना काय आणतच असतो. आता पण अर्धा किलो जामून आणला तर ती काय ती खात बसली. तिला ताईनं ती खुर्ची दिली आहे ना, त्या खुर्चीवर बसून आत्यानं खुर्ची दिली, ती चांगली आहे, छान आहे खुर्ची, आहे का छान, आवडली तुला, आवडली का ग? तर झोपले होते हे आणि सगळेच. ही बसली होती गप्पा मारत निवांत. त्रिशा झोपली होती. मी आलो की त्रिशा म्हणूस तर तर पळतच आली. रोहन तू व्हिडिओत शांत नको राहत जाऊ, बोलत जा. मला एक कमेंट अशी आली आली, बिचारा रोहन ग बघत उभारलाय असं. मला एवढं वाईट वाटलं ते कमेंट बघून, माझंच मन भरलेलं.
पण हिनं हिचं कालचं सांगतो मी, एवढं खायसाठी मरत होती काय तू?
मी काय खायसाठी म्हणत होती, तुझी लेकरं जाती दुसऱ्याच्या घरी.
हा, तुझी लेकर आई बापानं तुला बोलाय वळण लावलं का नाही तुला?
हा. लावला नाही मला बोल.
हा, तुम्ही पण बघताय लावलं नाही, कसं उलट बोलती, तुझी लेकरं म्हणती, म्हणजे आरतुरीची भाषा वापरती ती.
मला बोलायचं नाही उगाच.
हा, खायला एवढं काय तू मरतच नव्हती. फोनवर फोन, आम्हाला पैसे पाठवून द्या, आम्हाला शेव चिवडा लाडू काय काय आणायचंय. मग मी एका पोराला फोन पण केला, त्याला म्हणलं पोरांना पाव किलो लाडू आणि पाव किलो शेव चिवडा आण म्हणलं, आणि ऐंशी रुपये बिल होणार होतं, म्हणजे त्या भेळचे पन्नास आणि लाडूचे तीस रुपये पाव किलो देत्या. मग त्याला म्हणलं मी, मग त्यानं काय केलेलं, त्यानं घेतलं पाव किलोच्या जागी त्यानं अर्धा किलो, अर्धा किलो लाडू आणि अर्धा किलो चिवडा. मग त्याला म्हणलं काय रे तुला म्हणलेलं, म्हणलं मी की पाव किलो घेऊन तू तसं येड्यासारखं करतोस. त्यानं फोनच कट केला, परत फोनच उचलला ना. त्याला परत फोनवर फोन करतोय, त्यानं काही फोन नाही उचलला. मग त्यानं आणून दिला नाही. मग आत्ता पण आणलंच ना. मग नंतर तुम्ही शंभर रुपये टाका म्हणल्यानंतर टाकलं पण तुम्हाला सकाळी खायला आणायला, तरी पण अशी काय तू काही लहानपण आहे का?
मग काय करू मी?
त्यांना तू समजायचं असतंय का, हा तुम्ही जाऊन बसले आणि इथं मला लेकरं हे आणि ते, आणि तुझ्याकडे आला नव्हता पैसा?
कुठला पैसा?
हा, सहाशे रुपये तुझ्याकडे आले नाहीत काय?
हा खिस पप्पा खिशांचं
मग दुपारी दिली.
मराठीत बोल, काय कुठं आहेत पैसे?
हा.
खिशात आहे.
हा, आणि किती दिलं त्या ऑपरेटरला आलेल्या?
हम्म. दीडशे.
बघितलं का? म्हणजे दोन दिवस कामाला गेली ती, तिच्याकडं पैसा आला तर तो दम निघाला नाही हिच्यापाशी ठेवायला, हिच्याकडं ठेवायला दम निघाला नाही हिला.
तवा माझ्यापाशी पैसा नव्हता. हं.
मी हिला काय बोललो, ही बोलली की डिशची रेंज गेली आहे, चालना. म्हणलं थांब मला मी यायलोय, मी लातूरमध्ये आलतो त्यावेळेस, म्हणलं थांब मी यायलोय दुपारी बघू म्हणलं मी आल्याच्या नंतर.
बरोबर.
इथलं एक पोरगा आहे,
तीन दिवसापासून टीव्ही बंद आहे, ती पोराला काय रेंज आणाली की.
मग काल इथला मी बोलवत होतो त्या दिप्याला, तेव्हा तुला काय वाटलं, नको नको तिकडचाच आणा म्हण.
आधीच बरोबर आहे.
हा.
एक दोन दिवस गेले तर त्यात तुझं लय नाटकं चालू तुझं, नको नको मला तिकडचाच आणा,
हा. ए उगाच्या उग व्हिडिओ मध्ये काला करू.
व्हिडिओ मध्ये कालवा करू नका. आणि लगेच त्या गेले काय की कोणाजवळ तरी लावलं वाटतं त्या पोरांना फोन, ते रेंज आणणाऱ्या आले, त्यांनी रेंज आणली नाही ना काय नाही, त्यांनी म्हणलं डिश जळालाय. आणि तुझा बाप म्हणला काय डिश जळालाय, डिश चालू नाही का?
रेंज आली नाही काय? रेंज आणून दुसऱ्याचे डिश आणलं होतं.
हा
रेंज चालू होती टीव्ही, रेंज गेलती, मग डिश जळालाय आता. उगाच उगाच.
आता डिश जळालाय, आता आण की मग आण, बापाला दे पाठवून दे म्हणावं हजार दोन हजार डिश आणायचंय म्हणावं.
हम्म. राहू दे. ऐ वो तू का काल्या करतो चला पळा.
खाली बस, खाली बस.
तो छे बोला तो ना मन नाही इधर.
वळण तुला माझं डोकं हल्लंय हिच्यावरती. आल्या आल्या पहिला व्हिडिओ चालू केला, पहिलं तिला खाऊ दिलं, म्हणलं हसून किती जरी प्रयत्न केला माझा राग काही जाणार नाही. इथं पाच किलोमीटर तुझ्या आई बापाकडे गेली तर तुला तिथून आठ दिवस हालू वाटत नाही. मी तेवढ्या लांब गेलोय आणि मग रात्रभर पण फोन, दिवस निघल्यापासून पण फोन.
काय मला गाडी की काय एकलीच
भीती वाटायला काय तुला? काय कुठं काय जंगलात राहतय का तू?
मग एकले
ह्यो घर जंगलात राहतो? तू एकटी लावली नाही, तू बोलते यांना शिकवती, या पोरीला शिकवत होती का नाही तू?
तो मला गाडी हा काय
तिनं मला काय बोललंय ते समजल्यालं, पण तिथं पाहुणा बरावळ्यात मी बोललो नाही, ती काय बोलली ती. मग त्यानं ते शब्द कसा बोलला, तू बोलत होती त्याला, ते ऐकू येत होतं मला.
काय बोलीची
माझ्या डोक्यात बसली ती खरं. एवढ्या लांब गेलोय मी बाबा. आणि काय रे आर्यन, दम निघत नव्हता काय तुला? इकडे ये तू, थांब रे थांब, तू इकडे ये पाठीमागं व्हिडिओत ये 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 राऊंड मध्ये घेणार आहे. माझ्या रोहन फक्त मला त्रास दिला नाही. दम निघत नव्हता काय माझ्याशिवाय? अरे बोल की, दम निघत नव्हता? फोनवर फोन, फोनवर फोन करतो. एवढं तुला खायचंच का लाडू शेवच आवडत होती काय? दम निघत नव्हता काय? उद्या आणतो म्हणलं की येताना
हराळी खालतेच रे आधीच ना
काय आण रे तिथले हराळी टाक. एवढं पण येड्यासारखं वागू नये माणसानं. आल्याला पैसा तिला दमच निघाला नाही.
काय पैशाचं आणता
लेकरा बाळांना खायला आणलं असतं, काय केलं असतं. राग माझ्यावरती तोच माझ्या डोक्यात बसलाय की मी पुढं गेलो दम निघाला नाही आणि केलेला पै कामाचा आलेला पैसा लगेच एका दिवसात घालून टाकला.
माझ्या तुमच्या
ई अशी केली ना मला तर राग देईल बुकी नाकावर फटमनी.
अय तू बेस्ट आता जो हा नाका मग बोलत जो मग बोलतो जो मग हा उग तोच लागत लढाई
हा ए जा, बोलत नाही बघ. आणि अजून एक राग आहे तुझ्यावरती माझा, पण तो काय व्हिडिओत नाही बोलून दाखवणार मी. हा कालचा तो आठवलं पण असेल तुला, व्हिडिओत नाही बोलणार तो मी.
बोलत
लहानच झाली पोरगी ही. आम्हाला खायला पैसे पाठवा.
कोण मी
अरे यार उठले.
तू नाही, ए मराठीत बोल, मराठीत बोल, मराठीत बोल.
तू लांब दिलं तर पिसा वीच खा द्यायचा. मला येत नाही मराठी.
सकाळी तू बोलली फोन मध्ये, आर्यन म्हणला पप्पा आम्हाला खायला पैसे टाका.
हा
मग नाही कचू मग नाही कचू
तुझ्याकडं असताना पण टाकायची गरज तू नाही, सॉरी रोहन म्हणला, तूच बोलला ना फोन मध्ये.
मग पिसा मग कचू मग पिसा पिसा.
मग तो म्हणला पन्नास रुपये टाका पप्पा.
हं.
तू लगेच काय बोलती, शंभर टाकायला लाव आणि पन्नास खायला आण आणि पन्नास संघ घेऊन या.
हम्म.
म्हणजे काय तुम्ही, तू लहान आहे का पन्नास रुपयाचं खायला?
का अय्या वीस रुपया लांब.
मोबाईल कवऱ्याला.
वीस रुपये नाही, शंभरचे शंभर द्यायचं, परत द्यायचं असेल तर. अरे जामून खा, जामून खा, पण तुला दम निघताय का नाही? मी पडलो असतो ना रिक्षातनं, फोनवर फोन, कुठं आलाय कुठं आलाय कुठं आला, व्हिडिओ कॉल करून दाखव म्हणा. माझ्या स्वीटीनं यानं पण फोन केला, पण ही फक्त बोलली पप्पा येताना जामून आणा.
मग एक बी बार फोन किती का एक बी बार फोन
खुर्ची आवडली पण तिला, खुर्ची तू केला नाही होय? तू पण केला, पण तुम्हाला म्हणजे त्रास नाही दिला र.
आज किती एकच बार लगायचं.
तू फोन केला एक दोनदाच केला, मी नाही म्हणत जास्त, पण त्रास दिला नाही तू. पण तो आणि ही आणि पुन्हा अजून अधून मधून चुटका द्यायला बाबा आहेतच की. कुठं आला कुठं आला कुठवर आला र, ओ चालूच. दाताड काढून माझा राग किती पण घालवण्याचा प्रयत्न केला तरी पण माझा राग काही जाणार नाही.
काय
तुझ्यावरती रागच राहिला आता माझा.
किलो
तुमची माणसं लई चांगली आहेत म्हणून इथं लेकराला बोलत नाही, लगेच फोनवर फोन कर.
ना बस म्हणता खुर्ची भरतो ना किस्तो बार किस्तो
कोणती माणसं चांगले, जायचं नाही, आपलं आपलं खायचं प्यायचं, घरात निवांत राहायचं.
जायचं नाही. मी दिवसभर घरातच आहे, पण दिवसभर कुत्र्यासारखं फिरायचं.
अग मी आल्यावरच आत्ताच बघतोय की तू कुठं होती ना कुठं नाही.
आताच
पोरगी झोपली आतमध्ये निवांत जाऊन गप्पा मारत बसली, मला शिकवायले काय?
लाईट नीट केल्या उग गप बसा.
लाईट नीट केले वग गप बसा. चला हिच्या कुठं नादी लागू, मला व्हायचंय फ्रेश.
तुमच्या नादी मला लागायचं नाही.
ये बाई जा, येडी आहे तू, फॅट आहे तू, डोक्यात कमी.
हा, मी मी फॅट नाही
तुला बार्शीला नेऊन चेक करून आणणार आहे <laughs> डोकं तुझं.
तुम्हाला तुम्हाला
काय
चला मला फ्रेश व्हायचंय जरासं, मस्तपैकी फ्रेश होतो, कपडे
माणसं ब खरं बोलल्यावर तुला राग येत आहे.
के ना
चेंज करतो. कालपासून एकच ड्रेस घातलाय.
कोण
मला बरमोडा दे रोहन कुठं आहे पट.
बर मग.
हा ताईनं आर्यनसाठी बुटं पाठवल्यात, त्रिशासाठी खुर्ची आणि रोहनसाठी एक गिफ्ट आहे, ते पुढच्या वेळेस तुम्हाला दाखवेल, ते तुझ्यासाठी. हा अरे हळू बोल त्रिशा, अगं ओरडू नको, तुझा गळा फाटला अगं बाया. बस
त्याला लय बोलून वाटत आहे.
दात काढूच नको.